आज मी बेसन पिठाचे मोदक बनवणार आहे, तर त्यासाठी 200 ग्राम बेसन पीठ घेतले, 250 ग्राम साखर, विलायची आणि ग्लासभर पाणी घेतले. त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकायचा आहे पिवळा. पीठ कालवून घेऊ, तेल गरम होस तोपर्यंत. थोडं थोडं पाणी घालायचं लागेल तसं, म्हणजे पातळ होईल सगळं. असं हे पीठ मळून घ्यायचं आणि सोऱ्यात घालून याची शेव करून घ्यायची. आज आपल्याला बाप्पासाठी मोदक बनवायचे आहेत. पीठ मळून झालेलं आहे आणि तेल गरम करायला ठेवलं आहे आपण, ते सोऱ्यात घालून याची शेव पाडून घेऊ. आपल्याला जेवढे आवडेल तेवढे ह्याच्यामध्ये चिपळी टाकायची, लहान मोठे आपल्या आपल्या आवडीनुसार, आणि असं भरून शेव पाडून घ्यायची. तेल गरम झाले तर आता ह्याच्यामध्ये शेव पाडून घेऊ. सोऱ्यामध्ये राहिलेले पीठ त्याचे असे छोटे छोटे भजी काढून तळून घ्यायचे आणि मग टाकायचे शेव. शेवचे असे बारीक भुगा करून घ्यायचा आणि नंतर मग मिक्सरला थोडं फिरवून घ्यायचे. ह्याच्यामध्ये असं भरून चांगलं बारीक फिरवायचं. असं हे बारीक करायचं, जास्त पण असं पीठ नाही करायचं, थोडंसं रवाळ रवाळ थोडंसं भरडून घ्यायचं चांगलं. तुम्ही बघू शकता आपलं हे सारण कसं झालेलं आहे मोदकाचं, जास्त बारीकही नाही आणि मोठं पण नाही. आता ह्याच्यासाठी आपण पाक तयार करून घेऊ. ह्याच कढईत आपण पाक करायचा आहे, तर त्यासाठी अर्धी वाटी पाणी ह्याच्यात टाकायचं आणि हे 250 ग्राम साखर, त्याच्यामध्ये थोडे विलायची पावडर टाकून घ्यायची.
आपला पाक आता तयार झालेला आहे, तर गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये पाक टाकून घ्यायचा. ह्याच्यामध्ये असं हलवून एक 10 मिनिटं थंड व्हायला ठेवायचं आणि नंतर मग आता हे पाकात चांगलं मिसळून घ्यायचंय. एकसारखं झालं की मग एक 5 मिनिटं थंड व्हायला ठेवायचं आणि नंतर मग मोदक बांधायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मगजबी टाकून घ्यायचे. ह्याच्यामध्ये असं थोडंसं कलरचं आपलं मगजबी टाकायचंय आणि नंतर हे पाकळ्या अशा भरायच्या थोड्या थोड्या, म्हणजे कलरचं थोडंसं छान दिसतं म्हणून करता हे लावायचं. आपल्या बाप्पाला पण आवडेल ना छान केल्यावर. असं ह्याला थोडासा कलर लावायचा, म्हणजे प्रत्येक पाकळीमध्ये 2-2 बी टाकायचे, जास्त टाकायचं नाही. अशा पद्धतीनं आपलं हे मोदक बांधून घ्यायचे.
आजी मला एक बनवून दे.
हां, आता आपलं हिरव्या कलरचं झालेलं आहे, थोडेसे लाल कलरचे बनवायचे आता.
Subscribe now and press the bell icon.